मित्र वगैरे विषय संपला. ashish shelar यांनी एका पत्रकार परिषदेत डायरेक्ट ती मैत्री वैयक्तिक दृष्टीने संपवल्याचे सांगत मनसे आणि भाजपमध्ये त्याहून अधिक raj thackeray आणि ashish shelarमध्ये आता चांगलंच दुरावा आलाय हे स्पष्ट करून टाकलंय. एकेकाळी पक्के मित्र म्हणून ओळखले जाणारे हे दोघे आता एकमेकांपासून इतके दुरावलेत की हा विषय आता चांगलाच गाजणार आहे. कारण raj thackeray आणि ashish shelar हे दोघंही एकमेकांचे इतके जवळचे मित्र होते की त्यांच्या भेटीगाठी, चर्चा, सल्लामसलत या नेहमीच बातम्यांमध्ये असायच्या. पण आता या मैत्रीला नजर लागण्यासारखं असं काय झालं की शेलारांचा पारा चढला आणि थेट मैत्री तोडली. चला तर मग या विषयाच्या खोलात जाऊन आपण या वक्तव्याची पार्श्वभूमी आणि याचे भविष्यात होणारे परिणाम जाणून घेऊया. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाची सुरुवात करूया. आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा मागील 2 दिवसापासून सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार का हा प्रश्न नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत असतो आणि आता ही चर्चा आणखीच रंगली आहे, कारण राज ठाकरेंनी स्वतः उद्धव ठाकरेंसमोर एकत्र येण्याचा हात पुढे केलाय आणि त्यांनी म्हटलं, महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासमोर आपली भांडणं किरकोळ आणि क्षुल्लक आहेत. इतकंच नाही तर त्यांनी पुढे म्हटलं, एकत्र येणं कठीण नाही पण प्रश्न इच्छेचा आहे. आता हे वक्तव्य राज ठाकरेंनी महेश मांजरेकर यांच्या यूट्यूबवरील मुलाखतीत केलं. मग काय, राज ठाकरेंच्या या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंनीही फार वेळ न घेता प्रतिसाद दिला. एका जाहीर कार्यक्रमात उद्धव ठाकरे म्हणाले, आमच्याकडून कधीच भांडणं नव्हती, महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला आम्ही तयार आहोत. पण यासोबत त्यांनी राज ठाकरेंसमोर एक अट ठेवली. उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपसोबत जायचं आहे की आमच्यासोबत हा निर्णय आधी तुम्ही घ्या, कारण महाराष्ट्राच्या हिताच्या आड येणाऱ्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे दोन्ही ठाकरेंनी एकमेकांना दिलेल्या टाळीची चर्चा सगळीकडे रंगू लागली आहे. आता याच घटनेनंतर ashish shelar यांची एंट्री होते. तर या संपूर्ण प्रकरणानंतर एक प्रेस कॉन्फरन्समध्ये ashish shelar यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला. तो प्रश्न होता की उद्धव ठाकरे आणि raj thackeray सोबत जाणार असतील तर एक जुना सहकारी म्हणून आणि एक वैयक्तिक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं? यावर ashish shelar यांनी म्हटलं, बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला.
राजकीय विषयावर राजकीय भाष्य एवढंच करीन की तो त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं. आता हे वक्तव्य होतं आशिष शेलार यांचं, ज्यात त्यांनी थेट आपली मैत्री संपल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर त्यांनी थेट उद्धव ठाकरेंच्या अटीवरच शंका उपस्थित केली. ते म्हणाले, ही अट आहे की राजकीय कट आहे. आणि या सर्व स्टेटमेंट्समधून raj thackeray आणि ashish shelar यांच्यातला दुरावा निर्माण झालाय हे सगळ्यांसमोर आलं. आता ही मैत्री संपवण्यासाठी फक्त ही सध्याची घटना कारणीभूत आहे का? तर नाही. राज ठाकरेंनी एका भाषणात सत्ताधारी पक्षातील विधानसभेतील आमदारांना खोके बहादर असा शब्द वापरला होता. हा शब्द ऐकून आशिष शेलार चांगलेच भडकले, संतापले. त्यांनी थेट राज ठाकरेंवर निशाणा साधला. ते म्हणाले, आपल्या पक्षाचा एकही आमदार किंवा खासदार नसणाऱ्यांनी अशा गोष्टींवर बोलू नये. शेलारांच्या या वक्तव्यानंतर वातावरण आणखी तापलं आणि येथूनच raj thackeray आणि आशिष शेलार यांच्यातला वाद वैयक्तिक पातळीवर गेला. आता राज ठाकरेंनी देखील याला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं. त्यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना आशिष शेलारांना थेट टार्गेट करण्यासाठी सांगितलं आणि मग मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी मागे झालेल्या गुढीपाडवा मेळाव्यात स्टेजवर येऊन शेलारांवर जोरदार टीका केली. इतकंच नाही तर त्यांनी शेलारांचा उल्लेख आशिष झोलार असा करत त्यांच्यावर एक व्यंगात्मक कविता सादर केली. ही कविता ऐकून सभेतले सगळे हसत होते, पण शेलारांना मात्र ही गोष्ट काही रुचली नसणार हे आता त्यांच्या वक्तव्यातून दिसून येतंय. आता या सगळ्या वादाला 2019ची देखील पार्श्वभूमी आहे, कारण या आधीही raj thackeray आणि ashish shelar यांच्यात राजकीय वाद झालेत. उदाहरण द्यायचं झालं तर 2019 साली राज ठाकरेंच्या लाव रे तो व्हिडिओला शेलारांनी त्यांच्या सभेतही व्हिडिओ लावतच प्रत्युत्तर दिलेलं. पण तेव्हा हा वाद फक्त राजकीय होता, आता हा वाद वैयक्तिक पातळीवर गेलाय. आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता. जर raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा थेट परिणाम भाजपवर होऊ शकतो असे राजकीय विश्लेषक सांगतायत. कारण ठाकरेंच्या युतीमुळे आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप समोर एक मोठं विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार एक आवाहन निर्माण होईल असं सांगितलं जात आहे. एकूणच काही दिवसांमध्ये सातत्याने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप जे होत आहेत ते या मैत्रीला तडा जाण्यासाठी कारणीभूत आहेत. विधानसभेसाठी जेव्हा अमित ठाकरे यांना उमेदवारी दिली जात होती तेव्हा आशिष शेलार हे अमित ठाकरे यांच्याबद्दल बोलताना अमित हा कुटुंबातील मुलगा आहे असा उल्लेख करायचे. मात्र आता ज्याप्रमाणे घटना घडल्या आहेत आणि आशिष शेलार यांनी जसं वक्तव्य केलंय त्यातून हे स्पष्ट होत आहे की हे फक्त ठाकरे आणि शेलारांची मैत्री नाही तर भाजप आणि मनसेची मैत्री संपली आहे असं दिसतंय. आणि हे याचेच एक प्रकारचं चिन्ह असल्याचे माध्यमे देखील सांगतायत.
एकूणच मग आता यावर तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येण्याने भाजपला आगामी निवडणुका जड जाणार का? उद्धव राज यांची भाऊबंदकी भाजपसारख्या मित्र पक्षाला मनसेचा शत्रू बनवणार का? आणि या सगळ्यात ashish shelar आणि raj thackeray यांच्यातला दुरावा आणखी वाढून हा वाद विकोपाला जाणार का? हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.